नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला झटपट होणारी खीर बनवून दाखवते शिळ्या भातापासून. नक्की करा. आणि कधीतरी आपल्याकडे शिळा भात उरलेला असतो, टाकून नाही द्यायचा, काहीतरी पदार्थ आपण बनवू शकतो त्याच्यापासून. या ठिकाणी मी आता खीर बनवते. आता या ठिकाणी मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे, त्यामध्ये आता हे भात टाकून घ्यायचं. आता मिक्सरला भात टाकून घेतलेला आहे. पाणी थोडंसं टाकायचं, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. पेस्ट करून घेते मी. पाणी टाकते आणि या ठिकाणी पाण्याऐवजी तुम्ही दुधाचा वापर केला तरी चालेल. आणि या ठिकाणी बघा पेस्ट करून घेतलेली आहे अशा प्रकारे. आता एका पातेल्यामध्ये 2 चमचे तूप आणि त्यामध्ये टाकायचं आहे दूध. आणि या ठिकाणी दूध तुम्ही तुमच्या गरजेनुसार वापरायचे. आणि या ठिकाणी दुधाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा, किती लोकांसाठी खीर बनवायची त्यानुसार. आणि त्यामध्ये हे भाताची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आता हे छान एकजीव करून घेते. आणि या ठिकाणी एकजीव करून घेतलेला आहे छान अशा प्रकारे. आता गोडानुसार साखर टाकायची यामध्ये. साखर पण आवडीनुसार ठेवा, गोडानुसार. आता यामध्ये टाकते काजू बदामाचे काप आणि 3 ते 4 अशा विलायची ठेचून टाकलेले आहेत मी. आणि हे 3 ते 4 मिनिटांसाठी खीर शिजून घेते. आणि थोडासा दाटसरपणा पण आला पाहिजे. कमी गॅसवर शिजून घ्या, झाकण ठेवू नका, गरज नाही झाकण ठेवण्याची. आणि 3 ते 4 मिनिटांनंतर बघा किती छान खीर झालेली आहे. जळून दाखवते आणि किती दाटसरपणा आलेला आहे यामध्ये. आणि घरामध्ये जास्तच भात राहिला असेल शिळा तर गरजेनुसारच वापर करा खीरमध्ये भाताचा. दूध साखर हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा. आणि वरून तुम्हाला एखादा चमचा तूप टाकायचं असेल टाकू शकता. अशा प्रकारे ही झटपट होणारी खीर तयार आहे. नक्की करून बघा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.